ओम लक्ष्मी नारायणाय नमः, ओम धनलक्ष्मी नमः. नवरात्रीमध्ये उपवास नाही केले तरी चालतील, पण या नऊ देवींची कथा ऐकल्याने देवी लक्ष्मी माता तुमच्यावर साक्षात प्रकट होऊन तुम्हाला आशीर्वाद देईल. असं म्हणतात की ही पौराणिक कथा श्रवण केल्याशिवाय नवरात्रीतील उपवास सफल होत नाहीत. ही कथा फक्त शेवटपर्यंत ऐकल्याने मनोइच्छा मनोकामना शंभर टक्के पूर्ण होती. ही कथा ऐकल्याने मूर्ख माणसेही शहाणे होतात आणि त्यांच्यासाठी विश्वातील सर्व सिद्धीची दारे उघडतात. फक्त ही पौराणिक कथा श्रवण केल्याने घरात धनाची कधीच कमी पडणार नाही. घरातील रोग, हातात पैसा न टिकणे, गरिबी, कर्ज याचा सर्वांचा नायनाट होईल. हे ऐकल्याने भक्ताला मोक्ष प्राप्त होतो आणि माता लक्ष्मीचा हात सदैव तुझ्या घरावर, तुझ्या कुटुंबावर राहील. आणि जो मनुष्य ही कथा ऐकत नाही तो अनेक दुःख भोगतो, वेदना व रोगाने ग्रस्त होतो, अपंग होतो, त्याला संतती होत नाही आणि धन धान्यही होत नाही. भूक तहानाने व्याकुळ होऊन भटकतो आणि बेशुद्ध होतो. जो पुण्यवान स्त्री जी पण पुण्यवान स्त्री हे व्रत पाळत नाही ती पतीच्या सुखापासून वंचित राहते आणि दुःख सहन करते. जे भक्त ही कथा खऱ्या श्रद्धेने ऐकतात माता लक्ष्मी त्यांची झोळी आनंदाने भरते. आणि ही कथा शेवटपर्यंत तुम्ही ऐकली पाहिजे, कारण अर्ध ज्ञान घेणं हे चुकीचं आहे. कथेला सुरुवात करण्यासाठी, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तसाच घरातील धनलक्ष्मीसाठी आताच कमेंट बॉक्समध्ये जय दुर्गा माता, ओम धनाय नमो नमः टाईप करा आणि हा व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, या पवित्र कथांना सुरुवात करूया, ज्या कथाला तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायचे आहेत तरच तुम्हाला याचा चमत्कारी अनुभव घेऊ शकता येतो, कारण अर्धा अधुरा ज्ञान कधीही आपल्याला कामाला येत नाही. नवरात्रीला सुरुवात झाली आहे कधीपासून? पुढील नऊ दिवसात म्हणजे या आताच्या नऊ दिवसामध्ये माता दुर्गेच्या विविध रूपांची पूजा केली जाणार आहे. माता राणीच्या उपासनेसोबतच श्री दुर्गा नवरात्रीचे व्रतकथेचे पठण केल्याने तुम्हाला सर्व नऊ देवींचा आशीर्वाद प्राप्त होईल. बृहस्पतीजी म्हणाले, हे ब्रह्माजी, तू अत्यंत बुद्धिमान आहेस, सर्व शास्त्रे आणि चार वेद जाणणाऱ्यामध्ये श्रेष्ठ आहेस. हे परमेश्वरा, कृपा माझे शब्द ऐका. चैत्र, अश्विन, माघ आणि आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात नवरात्रीचे व्रत आणि उत्सव का पाळले जातात? अरे देवा, या उपोषणाचे फलित काय? ते करण्याचा योग्य मार्ग कोणता आहे?
आणि हे व्रत प्रथम कोणी पाळले तर सविस्तर सांगा. बृहस्पतींजीचा असा प्रश्न ऐकून ब्रह्मजी म्हणू लागले, हे बृहस्पती, सजीवांचे कल्याण व्हावे या इच्छेने तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आहे. जे लोक दुर्गा, महादेवी, सूर्य आणि नारायण यांचे ध्यान करतात, जे त्यांच्या इच्छा पूर्ण करतात, ते लोक धन्य होतात. हे नवरात्रीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणार आहे. असे केल्याने ज्याला पुत्र हवा त्याला पुत्रप्राप्ती होऊ शकते, ज्याला धन पाहिजे त्याला धन मिळू शकते, ज्याला ज्ञान हवे त्याला ज्ञान मिळू शकते आणि ज्याला सुख हवे त्याला सुख मिळू शकते. हे व्रत केल्याने आजारी व्यक्तीचा आजार बरा होतो आणि तुरुंगात असलेल्या व्यक्तीची बंधनातून सुटका होते. माणसाचे सर्व संकट दूर होतात आणि घरामध्ये सर्व संपत्ती उपलब्ध होते. बंध आणि काकबंध या व्रताचे पालन केल्याने पुत्राचा जन्म होतो. अशी कोणतीही इच्छा नाही जी सर्व पापे नष्ट करणारे हे व्रत पाळण्याने पूर्ण होऊ शकत नाही. जर उपवास करणाऱ्याला दिवसभर उपवास करता येत नसेल तर त्याने एकदाच भोजन करावे आणि त्या दिवशी आपल्या नातेवाईकासह नवरात्रीच्या उपवासाची कथा ऐकावी. अरे बृहस्पती, ज्याने प्रथम हा महाव्रत पाहिले त्याला पवित्र इतिहास मी तुम्हाला सांगतो, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. अशा प्रकारे ब्रह्माजी शब्द ऐकून बृहस्पतीजी म्हणाले, हे ब्राह्मण, मानवाचे कल्याण करणाऱ्या या व्रताचा इतिहास मला सांगितला जातो, मी लक्षपूर्वक ऐकतोय. ओम, तुझ्याकडे शरण आलेल्या माझ्यावर दया करा, ब्रह्माजी म्हणाले. पीठत नावाच्या सुंदर नगरात अनाथ नावाचा ब्राह्मण राहत होता. ते दुर्गादेवीचे भक्त होते. ब्रह्मादेवी ही पहिली सृष्टी असल्यासारखे सर्व चांगले गुण असलेली सुमती नावाची अतिशय सुंदर मुलगी जन्माला आली. ती मुलगी सुमती बालपणी तिच्या मैत्रिणीसोबत खेळत असताना शुक्ल पक्षात चंद्राची अवस्था जशी वाढत जाते तशीच वाढू लागली. त्यांचे वडील दररोज दुर्गापूजा आणि होम करत असत. त्यावेळी तीही नियमानुसार तिथे हजर असायची. एके दिवशी सुमती आपल्या मैत्रिणीसोबत खेळू लागली आणि भगवतीच्या पूजेला हजर राहिली नाही. आपल्या मुलीचा असा निष्काळजीपणा पाहून तिचे वडील संतापले आणि आपल्या मुलीला म्हणाले, अरे दुष्ट कन्या, तू सकाळपासून देवी भगवतीची पूजा केली नाहीस, म्हणूनच मी तुझ्यावर रागीट आहे. मी तुझ्याशी कुष्ठरोगी आणि जय माता दी जय माता दी गरिबाशी लग्न करीन. आपल्या रागवलेल्या वडिलांचे बोलणे ऐकून सुमतीला फार वाईट वाटले आणि ती आपल्या वडिलांना म्हणू लागली, हे बाबा, मी तुझी मुलगी आहे. मी सर्व प्रकारे तुझ्या अधीन आहे. तुझ्या इच्छेनुसार तू माझ्याशी तुझ्या इच्छेनुसार तू माझ्याशी लग्न करू शकतोस. माझ्या नशिबात जे काही लिहिलेले आहे ते घडणार आहे, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. माणूस किती इच्छाबद्दल विचार करतो हे माहीत नाही, परंतु जे घडते ते घडते. जे त्याच्या नशिबात निर्मात्याने लिहिलेले असते. मनुष्य जे काही करतो त्याला त्या कृतीनुसार फळ मिळते, कारण कृती करणे मनुष्याच्या नियंत्रणात असते, पण परिणाम देवीच्या नियंत्रणाखाली आहे. ज्याप्रमाणे अग्नीत पडलेला पेढा दिव्याला अधिक तेजस्वी बनतो, त्याचप्रमाणे आपल्या कन्येचे असे निर्भय शब्द ऐकून ब्राह्मण अधिक संतप्त झाला. मग त्याने आपल्या मुलीचे लग्न एका कुष्ठरोग्याशी केले आणि ओम दिला आणि अत्यंत क्रोधित होऊन आपल्या मुलीला म्हणाला, जा लवकर आणि तुझ्या कर्माचे फळ भोग. बघा, फक्त नशिबावर अवलंबून राहू ती काय करते. वडिलांच्या अशा प्रकारे बोललेले कठोर शब्द ऐकून सुमती मनात विचार करू लागली, अरे, असा नवरा मला मिळाला हे माझे मोठे दुर्दैव आहे. अशा प्रकारे आपल्या दुःखाचा विचार करून सुमती आपल्या पतीसह वनात गेली आणि ती रात्र भयंकर अरण्यात कुशाने भरलेल्या ठिकाणी अत्यंत दुःखाने घालवली. त्या गरीब मुलीची अशी अवस्था पाहून भगवती तिच्या पूर्वीच्या सद्गुणाच्या प्रभावाखाली प्रगट झाली आणि सुमतीला म्हणू लागली, हे ब्राह्मण, मी तुझ्यावर आनंदी आहे. तुला पाहिजे ते वरदान मागू शकता. जेव्हा मी आनंदी असतो तेव्हा मी इच्छित परिणाम देणार आहे. अशा रीतीने दुर्गादेवीचे बोलणे ऐकून ब्राह्मणी म्हणू लागली की तू कोण आहेस, की तू माझ्यावर प्रसन्न आहेस, तू माझ्यासाठी हे सर्व सांगितलेस आणि तुझ्या कृपेने मला दासीला प्रसन्न कर. ब्राह्मणाचे असे शब्द ऐकून देवी म्हणू लागली की मी आदिशक्ती आहे आणि मी ब्रह्मा, विद्या आणि सरस्वती आहे. जेव्हा मी आनंदी असतो तेव्हा मी जीवांचे दुःख दूर करून त्यांना सुख प्रदान करतो. हे ब्राह्मण, तुझ्या मागील जन्माच्या पुण्याचा तुझ्यावर होणारा परिणाम पाहून मी प्रसन्न झालो आहे. एक मी तुला तुझ्या मागच्या जन्माची गोष्ट सांगतो. तुझ्या मागील जन्मी तू निषाद भिल ची पत्नी होतीस आणि तुझ्या पतीवर खूप भक्त होतीस. एके दिवशी तुझा नवरा निषाद याने चोरी केल्यामुळे तुम्हाला दोघांनाही शिपायाने पकडून तुरुंगात टाकले. त्यांनी तुला आणि तुझ्या पतीला जेवणही दिले नाही. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसात तुम्ही काहीही खाल्ले नाही आणि पाणीही प्यायले नाही. त्यामुळे नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करण्यात आले. हे ब्राह्मण, त्या दिवसात पाळलेल्या गेलेल्या व्रताच्या प्रभावाने प्रसन्न होऊन मी तुला इच्छित वस्तू देत आहे. दुर्गेचे म्हणणे ऐकून ती माझ्यावर प्रसन्न आहेस. मी तुला नमस्कार करतो. कृपया मा कृपया आपल्या मृत पतीचा कुष्ठरोग बरा करा. देवी म्हणाली, त्या दिवसात तू केलेल्या एका व्रताचे पुण्य तुझ्या पतीपासून कुष्ठरोगापासून मुक्त होण्यासाठी अर्पण कर आणि माझ्या प्रभावाने तुझा पती कुष्ठरोग मुक्त होऊन सोन्यासारखे शरीर प्राप्त होईल. ब्रह्माजी म्हणाले. देवीचे शब्द ऐकून ब्राह्मण स्त्री खूप आनंदी झाली आणि तिने आपल्या पतीचा उपचार करण्याची इच्छा मागितली. असे सांगितले तोपर्यंत दुर्गादेवीच्या कृपेने तिच्या पतीचे शरीर कुष्ठरोगापासून बरे झाले आणि अत्यंत तेजस्वी झाले. समोर चंद्राची चमकही कमी होती. आपल्या ब्राह्मण पतीचे सुंदर शरीर पाहून ती देवीची स्तुती करू लागली आणि म्हणू लागली, हे दुर्गा, तिन्ही लोकाचे संकट दूर करणारे, सर्व दुःख दूर करणारी, आजार व्यक्तीला बरे करणारी, आनंदी असताना इच्छित वस्तू देणारे आणि दुष्टांचा नाश करणारी तूच आहेस. तुम्ही सर्व जगाचे माता पिता आहात. हे हे आंबे, माझ्या निष्पाप निष्पाप वडिलांनी माझ्याशी कुष्ठरोगी लग्न करून मला घराबाहेर हाकलून दिले. मी त्यांना बाहेर काढले. पृथ्वीवर भटकायला लागलो. तूच मला या आक्षेपांच्या समुद्रापासून वाचवले आहेस. हे देवी, मी तुला नमस्कार करतो. माझे गरिबांचे रक्षण कर. भगवान ब्रह्मदेव म्हणाले, हे बृहस्पती. तसेच सुमतीने देवीची मनापासून स्तुती केली. ती स्तुती ऐकून देवी अत्यंत संतुष्ट होऊन ब्राह्मणाला म्हणू लागली, हे ब्राह्मणा, तुला लवकरच उदयल नावाचा एक अतिशय हुशार, श्रीमंत, प्रसिद्ध आणि हुशार मुलगा होईल. असे बोलून देवी पुन्हा ब्राह्मणाला म्हणाली, ब्राह्मणा, तुझी जी इच्छा असेल ती तू मागू शकतोस. असे भगवती दुर्गेचे शब्द ऐकून सुमती म्हणाली, हे भगवती दुर्गा, तुम्ही माझ्या खुश असाल तर मला नवरात्रीची पद्धत सांगा. हे दयावती, माझ्यासाठी नवरात्रीचे व्रत कोणत्या पद्धतीने तुम्हाला आनंदित करते आणि त्याचे परिणाम सांगा. अशा प्रकारे ब्राह्मणीचे शब्द ऐकून दुर्गा म्हणू लागली, हे ब्राह्मणी, मी तुला मी तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाची पद्धत सांगतो, ज्यामुळे सर्व पापे नष्ट होतात, ज्याचे श्रवण केल्याने सर्व पापांपासून मुक्त होऊ शकतीस.
मोक्ष प्राप्त होते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नऊ दिवस उपवास करावा. जर दिवसभर उपवास करता येत नसेल तर एक वेळ खा. सुशिक्षित ब्राह्मणांना एक घाट स्थापन करण्यास सांगा आणि एक बाग तयार करा आणि दररोज महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वतीच्या मूर्ती बनवा आणि त्यांची पूजा करा. विधीनुसार फुलांनी अग्र घाला, हार घाला. बेजोरा फुलातील अग्र अर्पण केल्याने सौंदर्य प्राप्त होते. जायफळ आणि कीर्ती द्राक्षांच्या मदतीने हे काम पूर्ण केले जाते. आवळा आनंद आणतो आणि केळी दागिने आणतात. अशा प्रकारे फळासह अग्र पाहून विहित कार्यपद्धतीनुसार हवन करावे. साख साखर, तूप, गहू, मध, जव, तीळ, नारळ, द्राक्षे आणि कदंब यांचे हवन करावे. गव्हाचा होम केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते. खीर आणि चंपा फुलांनी धनाची प्राप्ती होते आणि पानांनी वैभव आणि सुख सुख प्राप्त होते. तुला गुजबेरीपासून कीर्ती आणि केळीपासून पुत्र प्राप्त होतो. कमळ शाही सन्मान आणि दुःख आणते, सुख आणि संपत्ती आणते. व्रत करणाऱ्या व्यक्तीने अत्यंत नम्रतेने होम करावा आणि आचार्यांना नमस्कार करावा. यज्ञ पूर्ण होण्यासाठी त्यांना दक्षिणा द्यावी. पूर्वी सांगितलेल्या पद्धतीनुसार जो कोणी हे महाव्रत पाळतो त्यांच्या सर्व महा मनोकामना पूर्ण होतात. यात शंका नाही की या नऊ दिवसात जे काही दान केले जाते त्यांचे लाखो पट फळ मिळते. या नवरात्रीत उपवास केल्यानेच अश्वमेध यज्ञाचे फल प्राप्त होते. हे ब्राह्मण, सर्व मनोकामना पूर्ण करणारे हे व्रत उत्तम व्रत तीर्थक्षेत्रात किंवा घरी पाळावे. अशा रीतीने ब्राह्मणाला व्रताची पद्धत व फळ सांगितल्यावर देवी अंतर्धान पावते. हे बृहस्पती आहे. या दुर्मिळ व्रताचे महत्त्व मी तुम्हाला समजावून सांगितले आहे. ब्रह्माजी असे शब्द ऐकून बृहस्पतीचे आनंदाने रोमांचित झाले आणि ब्रह्माजींना म्हणू लागले, हे ब्रह्माजी, तू माझ्यावर खूप दयाळू होतास आणि मला अमृतसारख्या या नवरात्रीच्या व्रताचं महत्त्व सांगितलंस. हे प्रभू, हे मोठेपण तुझ्याशिवाय दुसरं कोणी सांगू शकेल. बृहस्पतीजींचे असे शब्द ऐकून ब्रह्माजी म्हणाले, हे बृहस्पती, तू हे अलौकिक व्रत मागितले आहे जे सर्व प्राणीमात्रांसाठी हितकारक आहे, म्हणून तू धन्य आहेस. ही भगवती शक्ती संपूर्ण जगाचे अनुसरण करणार आहे. ज्याला या महादेवीचा प्रभाव माहीत आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद अशा प्रकारे व्रत केल्याने प्राप्त होतो. घरातील धनसंपत्तीसाठी हे व्रत न नक्की करावे. धनसंपत्तीसाठी आताच कमेंट बॉक्समध्ये जय दुर्गा आई, ओम धनाय नमो नमः, ओम दु दुर्गा माता टाईप करा आणि हा व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.